दसरा आहे, होऊ द्या,
हो द्या.
होऊ द्या दसरा आहे.
दसरा
तर अशा रीतीने आज आपण या 3.5 मुहूर्तापैकी हे दुसरं मुहूर्त, तिसरा मुहूर्त आहे. पहिला मुहूर्त पाडवा, दुसरा आखाजी आणि हा दसरा तिसरा मुहूर्त आहे. तर या मुहूर्तावरती फार आनंदाची गोष्ट आहे. म्हणून हे दसऱ्याच्या दिवशी त्या आपट्यावर जात्यात आणि दगड मोडत्यात आणि घ्या सोनं, घ्या सोनं,
इथे पाला तोडी ते जास्त.
सोनं करून ते दिवस तर निघून गेला, पण त्या झाडाला किती कीर्ती आली.
हा.
अजून त्या पानाला तुम्ही सोनं नाही, ते मूठ भरून आणायचं तर ते तसं नाही, त्याच्यात आरखडा पाहिजे, शेणी बी आणि बाजरीचे
हा. पाहिजे. कंसे पाहिजे.
सातच पाहिजे, त्याच्याशिवाय ती शेणी पाहिजे, आरखाडा बी आणि आपट्याचं झाड बी, आणि वाटायला 4-5 कणस मिळाली
हा. नाही. हा. पाहिजे. बाजरीची.
बाजरीची. पहा बरं कशी गंमती. तर अशा रीतीने बाबा संतांची संगत त्यांना घेतली तर ते पूर्ण विद्या संपादन करून आयुष्यभर ऐश्वर्य भोगलं आणि ती शेवटला गुरु संगत गेले. तर या करताना गुरुपशी जो जातो तो
तो मोठा मित्र.
देवाचा मोठा मित्र.
मित्र.